अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
उद्धव ठाकरे महाराष्ट्रापासून वस्तुस्थिती लपवत आहेत, ते असत्य बोलत आहेत. साईबाबांची शक्ती मोठी आहे, ती तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं केसरकरांनी म्हटलं आहे. पाहूयात.
काल उद्धवजी कोकणामध्ये होते आणि विशेषतः सावंतवाडीमध्ये होते. मी साईबाबांचा भक्त आहे हे काय मी कोणापासून लपवून ठेवत नाही आणि ती जी श्रद्धा असते ती तुम्हाला अनेक संकटातून पलीकडे नेत असते. त्याने काय वाक्य म्हटलं की नेहमी साईबाबांकडे जाणारा आणि सत्तेची ऊब दिसल्यानंतर आपला विचार बदलला, हे जे त्यांनी काय बोललेले आहे हे एवढं चुकीचं आहे. मला शेवटी नाईलाजास्तव हे सांगायला लागतं की जे खरोखर भक्त असतात ते कुठल्याही स्वार्थापोटी कोणाकडेही जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जी वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे महाराष्ट्रापासून, मी स्वतः साईबाबांना साक्ष साक्ष ठेवून हे सांगू इच्छितो की उद्धव साहेब बोलतात हे शंभर टक्के असत्य आहे. ते एक भाजपबरोबर पुन्हा जाणार होते आणि एवढंच नाही तर ज्याचा उल्लेख त्यांनी केला की सत्तेची ऊब लागल्यानंतर साईबाबांचे भक्त बदलतात म्हणून, त्यावेळेला ज्याला आमची निश्चित झालं सगळं आणि त्यावेळेला मी मातोश्रीला बसलेलो होतो आणि माझ्यावर आणि सुद्धा एक गृहस्थ होते जे सर्व आमच्या ह्या प्रक्रियेमध्ये होते उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून देण्यामध्ये. त्यावेळेला उद्धव साहेबांना नेहमीच गंमत करायची सवय असते, त्याप्रमाणे म्हणाले की आता नवीन राज्य येणार आणि ह्या राज्यामध्ये तुम्ही मंत्री असणार. त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्री होणार नाही. कोकणचा मनुष्य हा नेहमी स्वाभिमान बाळगतो. मी कधीही मला शिवसेनेमध्ये घ्या म्हणून सांगायला गेलेलो नव्हतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.